केएन न्यूजमध्ये आपले सहर्ष स्वागत आहे. ताज्या बातम्यांसाठी केएन न्यूज लिंकला क्लिक करा व व्हिडिओ आवडल्यास सबस्क्राईब करा व शेअर करा.
लक्ष्मी क्रॉस सात तोंडी महालक्ष्मी यात्री निवासाचे काम गतीने सुरू. स्लॅब काम व यात्री निवासाच्या पूर्ततेसाठी भाविकांकडून उदार देणगीचे आवाहन. सात गावच्या सीमेसह चिखलव्हाळ गावची ग्रामदेवता असलेल्या निपाणी चिक्कोडी मार्गावरील लक्ष्मी क्रॉस, तालुका चिक्कोडी येथील साततोंडी महालक्ष्मी मंदिराच्या आवारात गेल्या 4 महिन्यांपासून विविध उद्देशीय महालक्ष्मी यात्री निवासाचे बांधकाम सुरू आहे. लोकप्रतिनिधी तसेच भाविकांच्या उदार देणगीतून सुरू असलेल्या सदर यात्री निवासाचे बांधकाम सध्या गतीने सुरू आहे. लोकप्रतिनिधी तसेच भाविकांच्या उदार देणगीतून सुरू असलेल्या सदर यात्री निवासाचे बांधकाम सध्या गतीने सुरू असून सदर बांधकाम पहिल्या मजल्याच्या स्लॅब अवस्थेला आले आहे. चिखलव्हाळसह खडकलाट, वाळकी, याद्यानवाडी, धुळगोणवाडी, पिरवाडी व नवलिहाळ या सात गावच्या वेशीवर निपाणी चिक्कोडी मार्गावर लक्ष्मी क्रॉस येथे आराध्य व जागृत देवता श्री साततोंडी महालक्ष्मीचे मंदिर आहे. गेल्या 8-10 वर्षापासून श्री साततोंडी महालक्ष्मी मंदिर जीर्णोद्धार समितीकडून मंदिर जीर्णोद्धार व सुशोभीकरणा
या कामास लोकप्रतिनिधींसह परिसरातील भाविकांकडून उत्स्फूर्त प्रतिसाद लाभत आहे. यातूनच अलीकडील काळात मंदिराची सुधारणा तसेच मंदिराच्या आवारात भक्तांसाठी इतर सुविधा करून मंदिराच्या सौंदर्यात भर घालण्यात आली आहे. तर गेल्या 4 महिन्यांपूर्वी श्री सात तोंडी महालक्ष्मी देवस्थान जीर्णोद्धार समितीकडून लोकप्रतिनिधी व भाविकांच्या उदार देणगीतून मंदिराच्या आवारात भाविकांसाठी बहुउद्देशीय यात्री निवास बांधण्याचे काम हाती घेण्यात आले आहे. या यात्री निवासाचे बांधकाम गेल्या 4 महिन्यांपासून मोठ्या गतीने सुरू आहे. 4800 चौरस फूट जागेत सदर यात्री निवास साकारत असून सध्या या यात्री निवास इमारतीचे बांधकाम स्लॅब अवस्थेला आलेले आहे. त्यामुळे स्लॅब घालण्याच्या कामासाठी तसेच सदर यात्री निवासाच्या पूर्ततेसाठी निधीची अत्यंत गरज आहे. सदर यात्री निवासाच्या पूर्ततेसाठी रुपये 60 लाखापर्यंत निधी अपेक्षित आहे.
तेव्हा लोकप्रतिनिधींनी शासकीय निधी मंजूर करून तर भाविकांनी रोख देणगी स्वरूपात अथवा इतर स्वरूपात सहकार्य करावे, असे आवाहन श्री साततोंडी महालक्ष्मी देवस्थान जीर्णोद्धार समितीसह भाविकातून करण्यात येत आहे. केएन न्यूजसाठी खडकलाटहून संजय कांबळे.